दिवसापासून म्हणजे अनेक वर्षापासून बाबा दरवर्षी कार्तिकीमध्ये MIT ला आपली भेट होते. दरवर्षी बाबांना म्हणतो की तारीख आम्हाला पाहिजे, पण आज योगायोग आहे आणि आपलं परमभाग्य आहे की आज बाबा या ठिकाणी आपल्याला येऊन या ठिकाणी मंत्रमुग्ध केले आहे. त्यामुळे समस्त ग्रामस्थातर्फे बाबांचं एकदा जोरदार स्वागत करूया. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे दाते शुभम राजू पाटील यांना विनंती करतो की त्यांनी मालकाचा सन्मान करावा. त्यानंतर उद्याचे कार्यक्रम असे असतील, सकाळी 5 ते 7 या वेळामध्ये सुंदर असा काकडा होईल, त्या काकड्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आणि संध्याकाळी 8:30 ते 10:30 या वेळामध्ये संस्थांचं गादीचं Kirtan होईल, जागराचं, त्याही कीर्तनाचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा. मोबाईल दे ना कोणाकडे तरी. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, गुरुवर्य मारुती Maharaj की जय. त्यानंतर आमचे मृदंगाचार्य देशमाने माऊली यांनाही विनंती की आपण या ठिकाणी परमेश्वर Maharaj.